ग्रामपंचायत घारगाव येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांनी सरकारी जागेवर अतिक्रमण करण्यात मदत केल्यामुळे या तिघांवर कायदेशीर कारवाई करण्याबाबत तसेच अतिक्रमणबाबत तक्रारी केल्यास करमाळा येथे येऊन सध्या करमाळा येथे राहत असलेले सिद्धेश्वर श्रीरंग ढास, राहणार घारगाव, तालुका बीड, जिल्हा बीड यांनी घरासमोरील अनधिकृत अतिक्रमणाबाबत जिल्हा अधीक्षक बीड यांना कुटुंबासह आत्मदहन करण्याबाबत निवेदन दिलेले आहे. सदरच्या निवेदनात त्यांनी असे म्हटले आहे की, मी वरील पत्त्यावर रहिवासी असून मी सध्या कामासाठी करमाळा येथे राहत आहे. मौजे घारगाव, तालुका व जिल्हा बीड येथील माझ्या घरासमोरील जा सरकारी जागेवर वसंत किसन ढास, संतोष वसंत ढास, कल्पना संतोष ढास, आदित्य संतोष ढास व त्यांचे नातेवाईक यांनी अनधिकृतपणे अतिक्रमण केलेले आहे. या जागेवर अतिक्रमण करू नये म्हणून वरील इसमांना ग्रामसेवक व सरपंच यांनी सूचना दिलेल्या असताना देखील व मी कामासाठी करमाळा येथे राहत असल्याने सरकारी जागेवर दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी दुप दुपारच्या सुमारास अतिक्रमण केलेले आहे. अतिक्रमण करण्यासाठी वरील इसमाने माझे मालकीचे बांधकाम साहित्य वापरलेले आहे. सदरचे अतिक्रमण करण्यासाठी उपसरपंच बालाजी ढास यांनी वरील इसमांना मदत केलेली आहे. सदरचे अतिक्रमण काढणेबाबत ग्रामपंचायतीने सांगून देखील वसंत किसन ढास, संतोष वसंत ढास, कल्पना संतोष ढास, आदित्य संतोष ढास यांनी अतिक्रमण काढलेले नाही व आम्हाला जीवे मारण्याची धमकी देत आहेत. या ठिकाणी माझी बहीण एकटीच राहत आहे. त्यांना तुमचा संतोष देशमुख करू अशा प्रकारची धमकी देत आहेत. सदरचे इसम तसेच उपसरपंच हे मला फोन करून वारंवार धमकी देत आहेत. तरी आपण माझ्या अर्जाचा विचार करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा आमचा नवीन संतोष देशमुख झाल्याशिवाय राहणार नाही. तरी वरील इसमांवर गुन्हा दाखल करावा अथवा आम्ही आत्मदहन करू अशा प्रकारचे सिद्धेश्वर ढास यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक बीड यांना निवेदन पाठविलेले आहे. तरी सदरच्या निवेदनाच्या प्रती महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार पालकमंत्री बीड जिल्हा, संदीप क्षीरसागर विधानसभा सदस्य बीड, पोलीस उप विभागीय अधिकारी केज जिल्हा बीड, पोलीस उपविभागीय अधिकारी नेकनूर तालुका व जिल्हा बीड, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, गटविकास अधिकारी बीड पंचायत समिती तसेच ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई व पत्रकार बांधवांना सदरचे निवेदनाच्या प्रती पाठविण्यात आलेल्या आहेत.
तुम्ही बीड जिल्ह्यातून येत आहे आणि त्या संदर्भात आपण काही निवेदनं मंत्र्यांना किंवा अधिकाऱ्यांना पाठवलेले आहेत. कशा संदर्भातले ते निवेदनं आहेत आणि काय सांगाल?
नमस्ते, मी सिद्धेश्वर श्रीरंग ढास, राहणार घारगाव, तालुका जिल्हा बीड इथलचा रहिवासी असून मी दहा ते अकरा वर्ष झालं करमाळा येथे औद्योगिक वसाहतीत एक शिपाई म्हणून काम करत आहे. माझं मूळ गाव घारगाव, तालुका जिल्हा बीड इथे माझे तिथं जागा ग्रामपंचायतची, त्या जाग्यापुढे अतिक्रमण वारंवार होत आहे. त्याचे प्रत मायापाशी पोच ग्रामपंचायतने दिलेले आहेत की आम्ही तिथं काही करून देत नाहीत म्हणून पोच दिलेले आहेत. तर या दोन तीन दिवसामध्ये त्यांनी माझ्यापाशी एक पत्र दिलेलं आहे की आम्ही लेखी पत्र दिलेलं आहे त्यांनी मला पाठवून, की त्याला सुद्धा नोटीस दिलेली की तिथं काय करू नको, कायदेशीर कारवाई करेल म्हणून होऊन. पण कालपासनं तिथं उलट जास्त तो फुरसाताने काम करतो अतिक्रमणवाला जो वसंत किसन डास व त्याचे सहकारी सगळे घरातले आणि त्याच्या ग्रामपंचायतचं सदस्य सदस्य त्याचा भावाचा मुलगा आहे बालाजी ढास म्हणून सद उपसरपंच आहे, त्याच्याशी संबंधात त्यांच्या घरातलं पूर्ण ताकदीने ते हे करते, दादागिरी करते, बाईगिरी करते की तू कुठं मंत्रालयात जा, कुठं जा, आम्ही ते पूर्ण करू करू. आणि आम्ही बालाजी ढास असं सुद्धा मला वारंवार म्हणला की मी बॉडीमध्ये आहे, उपसरपंच आहे, तुला जे काय करायचं ते कर, अशी धमकी देतात वसंत किसन ढास व बाकीचे साथीदारी हे असे तुला की आम्ही काय तू अडचण आली काय केली तर आम्ही तुझं संतोष देशमुख करू काय असं वारंवार बोलते, दादागिरी करते. आणि ह्याच्या आधी एक दहा एक महिन्याखाली आमची पंचनामा झालेला होता, तिथं सर्व काही गावातले मंडळी व काही कर्मचारी होते, तिथं ऑपरेटर असते त्यांचे, अनिल व्यवहारे म्हणून एक ऑपरेटर म्हणून एक, महेश व्यवहारे म्हणून एक तिथं कर्मचारी आहे, पुन्हा शिपाई एक गायकवाड म्हणून, सरपंच उपसरपंचांनी दोघाला सहमत बोलण्याचं बोलून घेतलं होतं ग्रामपंचायतमध्ये. तिथं आमचं बोलणं सकट झालं की तुम्ही दोघांनी सुद्धा तिथं काही करू नका म्हणून. तरी आठ दिवसात ह्यांनी परवा दिवशी सात तारखेला जे अतिक्रमण चालू होतं तिथंच मला तिथून माझी तिथं एक कोणती एक बहीण राहते तिथं, ती तिला कोण तिथं असं जेंट्स म्हणजे कोण नाही तिथे एक एकटी राहते, तिला सुद्धा धोका आहे ह्यांच्यापासनं. आणि ह्यांचे काही मेळ होऊनच ते अतिक्रमण केलं असं मला वाटतं की सरपंचाला ग्रामसेवकला हाताशी या बालाजीला ढासणी धरून की धम किंवा धमकी देऊन किंवा पैसे देऊन काहीतरी हे चार वर्ष झालं प्रकरण चालू होतं. मी बांधकाम चालू करायला लागलो की हे मला आडवीते, दादागिरी करतेत आणि हे कट रचून सगळं पूर्ण ताकदीने करायला लागलेत. आणि आता आज सकाळी फोन आला की परवा दिवशी त्यांनी सात तारखेला मी वारंवार दुपारी फोन करीत होतो की तिथं अतिक्रमण व्हायला लागले, तुम्ही त्याच्यावर लगेच ताबडतोब कारवाई करा, पोलीस चौकी त्याला हे करा, ग्रामपंचायतचे रहदारीचा रस्ता आहे तो, तरी ह्यांनी नुसतं हो करू तर आम्ही तुम्हाला त्यांचं काढून टाकू, तुम्ही दम खा थोडं असं म्हणून मला सरपंच आणि ग्रामसेवक मला असं गोड बोलून हे करतात, फोनवर बोलतात, मी इकडे राहत असल्यामुळं, आणि त्याला तिकडं पाठीशी घालून ते पूर्ण करतात. आज सुद्धा माझी तिथं खडी वाळू घेऊन ती कोबा करायचा प्रयत्न चालू आहे आजचा. आणि माझे त्यातलं काही मटेरियल असेल त्यांनी शेड मारलेलं ते मटेरियल माझं आहे स्वतःचं, काही त्यातलं तिथंच वापरून तिथंच करतात, असे बाईगिरी दादागिरी करून हे करतात. मला गावाकडे जायचं म्हणलं तरी किंवा आजूबाजू माझ्या फिरतात का काय असं मला भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्याला जबाबदार हे कोण ग्रामपंचायतच असेल.
काय आंदोलनाचा इशारा दिला आपण? काय
मी ही कारवाई दोन दिवसात मला म्हणले ते काढून देतो, दोन दिवसात नाही काढून दिला तर मी माझ्या सहकुटुंबासह मी आत्मदहनचा इशारा सकट पत्र दिलेत की माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व माननीय पालकमंत्री अजितदादा पवार साहेब, बीडचे पालकमंत्री माननीय संदीप क्षीरसागर आमदार विधानसभा बीड, पोलीस विभाग अधिकारी साहेब केज, पोलीस विभागाचे अधिकारी नेकनूर व पोलीस अधिकारी बीड व जिल्हा परिषद बीड, गट विकास अधिकाऱ्यांना सगळ्यांना मी रजिस्टर पोस्टाने पेड केलेलं आहे सगळे पत्र, आणि पत्रकारांना सुद्धा पाठवलेला आहे ती. व माननीय ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालयातून आठ दिवसाच्या पाठीमागचा आदेश आलेला, त्यांना सुद्धा मी पत्र पाठवलं की असं कोण संबंधित असेल तर की तात्काळ त्याच्यावर कारवाई होणार म्हणून असं त्यांनी सुद्धा आश्वासन दिलेले आहे. पण हे तात्काळ मला न्याय द्यावा आणि ह्यांच्यापासून मला धोका आहे, कारण की मला यांनी आश्वासन फोनवर एक देतात की आम्ही दोन दिवसात काढून देऊ आणि तुमचं जे आहे ते तुम्हाला न्याय देऊ असं, आणि त्यांनी दोन दिवसात नाही काढून दिलं तर मी हे करणार आहे.
सदरची जी जागा आहे आपण सांगताय की अतिक्रमण केलेलं आहे, ती जागा आपलीच आहे का आणि काय कश त्याचा उतारा किंवा इतर काय आहे का आपल्या कागदपत्र?
ही समोरची जागा आहे,
नाही नाही म्हणजे तुमची जी जागा आहे, तुम्ही राहता ती जागा, तर ती तुमचीच जागा आहे का?
हा माझी जागा आहे, माझ्यापाशी उतारा आहे दोन हजार दोन हजार सात सतरा अठराला सतरा अठराला हे मला ठराव करून भेटलेले आहे आणि त्याची मला पोच पुन्हा अतिक्रमण काय करू नये म्हणून मला त्यांची पोच सकट ग्रामपंचायतने दिलेली आहे.
बरं.
आणि तो माणसाने आज की जागा मला माझी मा मागणी करतोय की मग माझ्या जागेवरची समोरची मागणी करतोय, आता कसं काय, कारण ह्याच्या आधी त्यांनी मला पोच सकट दिलेली की आम्ही त्याला काही करून देणार नाही, ग्रामपंचायतची पोच आहे माझ्यापाशी. ह्याच्यानंतर ह्याच्या असून दोन आहेत.
म्हणजे तुम्ही तर अतिक्रमण करू नये अशा प्रकारचं त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं का आधी ग्रामपंचायतीला?
हो, निवेदन दिलेलं होतो, सही शिक्क्या सकट ग्रामसेवकचे आहे आणि वारंवार माझ्याकडे व्हॉट्सअपला सुद्धा आहे, फोनवर सुद्धा त्यांचे क्लिप आहेत की त्यांनी आश्वासन देते की अजून सुद्धा सकाळचं आश्वासन आहे की दोन दिवसात, रात्रीचं सुद्धा आश्वासन आहे की आम्ही दोन दिवसात काढून देतो, तुम्ही काय काळजी करू नका. कारण का काळजी करू नका म्हणून मला इकडे असं करते तर तिकडच्याला पाठीशी घालतात का काय असं ग्रामसेवक आणि सरपंच ह्यांच्यावर दोघावर बी कारवाई करावं.
कबीर साहेब, आपल्याकडे एक कर्मचारी आहे शिपाई म्हणून, करमाळा औद्योगिक वसाहतीमध्ये सिद्धेश्वर डास म्हणून काम करतो गेले बारा तेरा वर्ष. काय सांगाल, त्याच्यावर आज अन्याय झालेला आहे असं सांगण्यात येत आहे.
सिद्धेश्वर श्रीरंग डास या नावाचा व्यक्ती हा घारगाव, तालुका बीड, जिल्हा बीड या भागातून, त्या भागामध्ये दुष्काळ सातत्याने पडतो, नापिकी असते, त्यामुळं तो रोजगाराच्या शोधात जगण्यासाठी तो आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आला. पर्यंत तो करमाळ्यात आला. करमाळ्यात आल्यानंतर महेश चिवटे या आपल्या संस्थेचे चेअरमन यांनी तिथं आपल्याला हे हा माणूस प्रामाणिक आहे, चांगला आहे, तिथं त्याची उपासमार व्हायला लागली त्याच्या गावामध्ये, म्हणून त्याला औद्योगिक वसाहतीमध्ये रोजगार द्या. त्याप्रमाणे आपण त्याला इथं गेल्या दहा बारा वर्षापूर्वी इथं शिपाई म्हणून त्याला आपण इथं लावलेलं होतं आणि तो इमानीद्वारे इथं गेले दहा ते पंधरा बारा वर्ष झालं तो इथं काम करतोय आपल्याकडे. परंतु गेल्या आठवड्यात आमच्या अशा निदर्शनाला आलं की त्याचं जे घारगाव म्हणून जे गाव आहे त्याचं मूळ, त्या गावामध्ये त्याला अठरा एकोणीस सालाला ग्रामपंचायतीने ठराव करून त्याच्या नावावर त्याला जागा दिलेली होती आणि जेव्हापासून त्याला जागा दिलेली आहे तेव्हापासून ते आज तागायत आज ना उद्या शेवटी माणूस कसा असतं, काम केल्यानंतर थकल्यानंतर माणूस गावाकडे जातच असतो. त्या हिशोबाने त्या जागेचं त्यांनी जतन केलेलं होतं. तिथं थोडं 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 मटेरियल त्यांनी आणून ठेवलेलं होतं. परंतु आणि सगळ्यात महत्त्वाचं, ग्रामपंचायतीला तो दरवर्षी त्या मोकळ्या जागेचं कर रूपात अडीचशे ते तीनशे रुपये दरवर्षी तो भरतो. कारण ते जागा आपल्याला शेवटी उतारवयात ते आपल्याला तिथं घर राहायला मिळावं, आपले लेकरं बाळं तिथं आज ना उद्या राहता यावीत ह्या हिशोबाने त्यांनी ते सगळं प्रपोजल प्लॅनिंग केलेलं होतं. परंतु गावातील काही गावगुंड आहेत, त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आहेत, त्याच्याच भावकीतले डास नावाचे व्यक्ती आहेत तिथं, ते तिथं त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे तिथं त्याच्या जागेवर. आणि ते अतिक्रमणाच्या संदर्भात त्यांनी गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी त्यांनी ग्रामपंचायतीला अर्जही दिलेले होते की सदर माझ्या जागेवर असं असं अतिक्रमण होतंय, हे अतिक्रमण तुम्ही तात्काळ हटवावं. त्यावेळेस ग्रामपंचायतीने त्याला सकारात्मक प्रतिसाद सुद्धा दिला. परंतु नंतर ग्रामसेवक आणि सत्ताधारी ही जी आहेत, जे अतिक्रमण करू पाहतात, त्यांची मिलीभगत होऊन तिथं त्यांनी अतिक्रमण करायला परत सुरुवात केलेली आहे तिथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचंच मटेरियल घेऊन तिथं त्याच्या जागेत अतिक्रमण होतंय. ही किती दुर्दैवाची आणि वाईट गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि काही सदस्य ह्याच्यामध्ये सहभागी आहेत.
नाशिरभाई, तुम्ही ज्या प्रकारे सांगितलं की यात ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच किंवा इतर सदस्य स्वतः सहभागी आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी याविषयी स्वभाष्य केलेलं आहे की जर ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार किंवा इतर काही गोष्टींमध्ये जर आढळला तर ग्रामसेवकावरही तोच तेवढा जबाबदार म्हणून त्याला त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल. काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. शासनाचा तो एक अध्यादेशच आहे ना, आणि तो फार पूर्वी वर्षापासून आहे. आणि काल परवा आपल्याकडं टेंभुर्णीला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार भाऊ गोरे हे आता आलेले होते आणि त्यांच्या भाषणातून त्यांनी हा मुद्दा क्लिअर कट केलेला होता की ग्रामपंचायतमध्ये जर सत्ताधारी पदाधिकारी आणि अधिकारी जर असा गैरप्रकार करत असतील, अतिक्रमणाला खतपाणी घालत असतील तर आपण त्यांना तात्काळ निलंबित करणार आणि त्यांच्यावर कारवाई करणार. ह्या पद्धतीने त्यांनी क्लिअर सांगितलेलं होतं. आणि एवढं सांगून सुद्धा हे ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक असं मस्तवालपणी कसे काय वागू शकतात हा सुद्धा सर्वसामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. आता ह्या संदर्भात सिद्धेश्वर ढास यांनी ग्रामविकास मंत्र्याला पत्र निवेदन दिलेलं आहे आता ह्या संदर्भात की माझ्या घारगावमध्ये असं असं माझ्यावर अन्याय झालेला आहे, तिथल्या ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि काही पदाधिकारी यांनी मिळून माझ्यावर जागेवर अतिक्रमण केलं आणि माझ्यावर अन्याय केलेला आहे, मला न्याय मिळावा, अन्यथा मी उपोषण करतोय, आंदोलन करतोय, आत्मदहन करतोय, असं त्यांनी इशारा दिलेला आहे.
आत्मदहन करणार आहे.
आणि मायबाप सरकार सिद्धेश्वर ढासला न्याय देईल असा मला विश्वास आहे.
काही दिवसां बीड जिल्हा हा आता सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत आहे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणावरून, आणि सध्या सिद्धेश्वर डास यांचं सुद्धा म्हणणं आलं की मला सुद्धा तशा प्रकारची धमकी येत आहे. प्रकरण गंभीर आहे, प्रशासन याकडे लक्ष देईल किंवा याकडे कशा प्रकारे पाहिल, काय वाटतं?
मुळात अलीकडं जर आपण पाहिलं, हे जे काय मस्साजोगमध्ये जो काय प्रकार झालेला आहे त्या प्रकारापासून बीडचं दादागिरी म्हणा, दहशत म्हणा, हे सगळं उफाळून यायला लागलेली. आणि हे जे काय चाललंय हे काय एक दोन दिवसाचं प्रकरण नाही आहे, हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. आणि ह्याला खतपाणी प्रशासन, स्थानिक अधिकारी प्रोत्साहन देत असल्यामुळं हे सर्व चाललेलं आहे असं एकंदरीत निदर्शनाला येतो. तसाच प्रकार ह्या घारगावमध्ये सुद्धा हेच जर अतिक्रमण सुरुवातीला ज्यावेळेस सिद्धेश्वर ढासनी ग्रामसेवकाला आणि सरपंचाला निवेदन दिलं की सदर माझ्या जागेवर अतिक्रमण व्हायला लागलं साहेब, हे अतिक्रमण काढा, त्याच वेळेस जर त्यांनी जर त्या पद्धतीने जर कारवाई केली असती, त्याच पद त्याच पद्धतीने तिथं जर अतिक्रमण हटवलं असतं, त्या लोकांना तंबी दिली असती, तर परत त्याची हिंमत झाली नसती हे परत तिथं अतिक्रमण करायची.
सध्या अजितदादा तिथले पालकमंत्री आहेत आणि सध्या तिथलं जे प्रकरण आहे त्या प्रकरणामुळे कुठेतरी त्यांना त्यांना त्या ठिकाणी लक्ष घालावं लागलेलं आहे, पालकमंत्रीपद घ्यावं लागलं आहे, पालकत्व घ्यावं लागलेलं आहे आणि आता ही कुठेतरी हे परत एकदा बीड पूर्ववत आणि सुरळीत एक चांगल्या नावारूपाला आणण्याची जबाबदारी त्यांच्याकडे आहे.
हो,
या प्रकरणाकडे ते गा गांभीर्याने लक्ष देतील का?
मुळातच बीडचं स्फोटक आणि दहशतीचं वातावरण बघता मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी अजितदादांना खमक्या अजितदादांना त्यांनी पालकमंत्री दिलेला आहे आणि शासनाला विश्वास आहे की अजितदादा जर तिथले पालकमंत्री झाले तर हे सगळे समूळ उच्चाटन होईल ह्या गुंडगिरीचं आणि या दहशतीचं. त्याच हिशोबाने त्यांनी त्यांना पालकमंत्री केलेलं आहे आणि आम्हाला सुद्धा आशा आहे की सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणार आहे. हे जे काय आणि फक्त घारगाव या ठिकाणीच असा प्रकार होत नाही, तर जिथं जिथं गोरगरीब आहेत, जिथं पिचलेले लोक आहेत, तळागाळातले लोक आहेत, वंचित, शोषित, दलित, पीडित, ह्याच्यावर अशी जी मोठे माणसं जी आहेत ही अन्याय करतच राहतात. आणि त्याच पद्धतीने बीडमध्ये असा जो अन्याय मोठ्या प्रमाणात चालला आहे, मस्साजोगचं उदाहरण आपण बघितलेलं आहे, परळीचं बघतोय आणि आज घारगावच्या ठिकाणी सुद्धा असाच एक प्रकार हो पाहतोय. आज तो सिद्धेश्वर ढास हा दहशतीखाली रात्र रात्र झोपत नाही तो, त्याला तिथून फोन येतात की तू जर निवेदन करशील, कुणाला तक्रार करशील तर तुला तिथे येऊन आम्ही मारू, तुझा संतोष देशमुख करू. ही कुठली भाषा झाली ही? असं इतकीपर्यंत जर भाषा गावगुंडाची पदाधिकाऱ्यांची जर जात असेल तर तिथले स्थानिक प्रशासन जे आहे, पोलीस प्रशासन आहे, महसूल प्रशासन आहे, हे काय करत आहे? सिद्धेश्वर ढासनी यापूर्वी सुद्धा निवेदन दिलेले आहेत, मग ह्या निवेदनाचं कुठं काय आहे त्याची दखलच घेतली गेली नाही आणि त्याच्यामुळे त्याला ही आता आत्मदानाचं पाऊल उचलायची वेळ आलेली आहे. तर आम्हाला विश्वास आहे हे निवेदन अजितदादांनी पाहिल्यानंतर किंवा ह्या खास आम्ही अजितदादाला भेटून या संदर्भात लक्ष वेधू.